नमस्कार. आज आपल्याकडे एक विद्यार्थी आहेत, त्यांचं नाव सांगा तुमचं.
अं, रोमन विश्वास लोंढे.
अं, रोमन विश्वास लोंढे.
हां, लातूर जिल्हा.
कोणता अं, जिल्हा तुमचा? लातूर जिल्हा, तालुका?
लातूर.
बरं, ठीक आहे. ह्या मित्राचा आता मी गोळा पाहिला, जवळपास साडेबारा मीटरच्या वर जातो गोळा हा.
हां.
आणि भरपूर महाराष्ट्रातील भरपूर मुलांना साडेआठ पण जात नाही. तर मित्र, अशा मुलाकडून काय टिप्स घेणं गरजेचं आहे. तर तुम्ही गोळा टाकण्यासाठी काय वर्कआउट केला, नेमकं काय केलं तुम्ही, जरा सांगा बरं.
जिम जिममध्ये करतो.
जिममध्ये काय मारलं नेमकं?
जिममध्ये बेंच प्रेस, शोल्डर प्रेस, लेगसाठी डेड लिफ्टिंग.
हा, ते जरा पोराला समजावं सांगा, मराठी सांगा जरा.
ही म्हणजे जड उचलायचं, अं, खांद्यासाठी व्यायाम असं डंबेल.
म्हणजे शोल्डर हे उचलायचं, डंबेल्स उचलायचं, बरोबर आहे.
हा, शोल्डर. हा, झोपून झोपून डंबेल असं मारायचं.
आणखी तर दाखवा की झोपूनच दाखवा आता.
अं, झोपून असं बेंचवर झोपून डंबेल उचलायचं आणि असं मारायचं फक्त. उचलायचं.
तर दाखवा ना, खरं काय तुला काय फरक नाही का?
दाखवतो दाखवतो.
दाखवा चला, पोराला बघू द्यावं आमच्या.
तिथं आहे ना. आहे.
हा,
ते नाही. अं, रम-
काय होत नाही, बघून बघूया लोकांना.
झोपायचं फ्लोअरची.
हा. किती वेट मारायचं तुम्ही?
मी पन्नास साठ मारतो.
पन्नास साठ वेट किलो मारायचं का डंबेलचं?
हा हा, किलो किलो.
बरं बरं, कसं मारायचं दाखवा जरा.
असं धरायचं, असं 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 मारायचं.
हा, आणखी दुसरं वर्कआउट कोणतं केलं लेगसाठी?
लेगसाठी सर.
कोणतं?
धरून असं रॉड लावायचा.
म्हणजे हे वाला असं उचलायचं?
हा, असं असं करून असं उठायचं.
हा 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 बर.
ते लेगवाला. आणि अजून आपले ही बॅक स्क्वॉट.
बॅक स्क्वॉट कसं असतो?
असं धरायचं मागून, असं बसायचं.
हा हा, म्हणजे ह्याच्यानं गोळ्याला फरक पडतो का?
ते एक. हा, फार फरक पडतो.
बरं, आणखी गोळ्यासाठी दुसरं कोणतं वर्कआउट केलं तुम्ही? पुशअप, सपाट्या वगैरे?
हा, पुशअप सपाटे मारतो.
हा, बरं, पुशअप्स किती मारायचे तुम्ही?
हा, पन्नास साठ मारतो.
पन्नास साठ. आणि सपाट्या वगैरे किती तरी पण वन टाइमला एका दमामध्ये?
सपाटे मारतो बरोबर. पन्नास साठच. हा हा.
बरं, ठीक आहे. आणखी दुसरं कोणतं काय टिप्स वगैरे आहे का तुमच्याकडून? हम्म?
नाही, हीच अं, साडेआठ मीटर फेकण्यासाठी
बरं, आता सर्वात सोपी आणि साधी पद्धत जरा दाखवता का आमच्या पोरायला की गोळा आउट ऑफ गेला पाहिजे?
हा, दाखवतो. हम्म.
ए मित्रा, गोळा टाक रे जरा. ए लागल रे बाळा, थोडस दाखव. आता तुमचा तर गोळा साडेबारा जाते, ह्या लोकांचा साडेआठ तरी गेला पाहिजे.
हो हो हो. सिम्पल फेकायचं सर काय.
सिम्पल टाका, दाखवा बरं जरा.
Simple, standing standing स्टँडिंग.
उभा घे. स्टँडिंग.
जास्त ताकद बी नाही लावायची, फक्त टेक्निक वापर.
हा, तुम्ही गोळा जरा कसा पकडता ते जरा घे बरं रे. ए बरं, कसं पकडला गोळा जरा दाखवा बरं अगोदर.
हम्म, सगळे बोट एकत्र करून,
हा, सर्व बोटाशी लावायचे.
सगळे बोट एकत्र केले असे, गोळा सरळ लावला असा, छाती एक लेवलला सगळं, जोराशी हात मागं.
हा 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 हा, शबास. तरी जागावर एका स्टँडिंग पोझिशन मध्ये जवळपास दहा मीटर गोळा गेलेला आहे.
हम्म
कोणतीही टेक्निक नाही, काहीच नाही, फक्त पूर्ण तळ हाताच्या पंजावर गोळा घेतला आणि त्यांनी फक्त अं, एक अँगल देऊन गोळा फेकला त्यांनी फोर्टी फाईव्ह डिग्रीचा जवळपास, बरोबर आहे ना?
हम्म. हा.
बरं, आणखी अं, कोणतं वेगळा टेक्निक आहे का तुमची गोळा जायची?
अं, नाही सर, हीच सगळ्या सोपी टेक्निक.
नॉर्मल का?
हा, सगळ्या सोपी.
बरं, तुमची आता सर्वात अवघड टेक्निक दाखवा बरं कशी आहे.
ती गोल फिरून सर, ती जमत नाही.
ए टाका रे, दे रे बाळा जरा गोळा.
बंद कर.
सुभाष, खूप खूप अभिनंदन तुमचा परत एकदा आणि आमच्या विद्यार्थ्यांना गायडन्स केल्याबद्दल तुमचं परत एकदा अभिनंदन.
हम्म. हम्म.
तुम्ही पोलीस भरती करता, काय करता?
अं, खेळाडू आहे सर.
अं, कोणता इव्हेंट तुमचा?
शॉटपुट, गोळा फेक.
गोळा फेकायचा आहे का?
हां, सतरा वर्ष वयोगट.
बरं बरं. आता कोणतं स्टेट वगैरे मारलं का तुम्ही?
स्टेटला गेलो सर, फाऊल झाल्यामुळे बसला.
बरं बरं. तुम्ही शंभर टक्के स्टेटला जाणार तुम्ही.
हम्म.
अं, तुमचं एज किती आता?
सतरा.
बरं बरं, ओके. सतरा वर्ष फक्त.
हम्म.
अरे वा. चला. सर, तुम्ही शंभर टक्के पोलीस भरती का तुम्ही नॅशनल मारलं ना, आता काय स्टेट लेवल आपला थर्ड मेडल तरी पाहिजे.
धन्यवाद सर. हम्म. हां.
गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ असलं तरी तुमचं काय अं, इकडं होऊन जाते तुमचं.
हम्म, धन्यवाद.
आणि नॅशनल मारलं तर डायरेक्टच आहे म्हणा.
हां.
आणि आता माझा एक मित्र आहे, तो एशियन मारला तर त्याला पुणे जिल्ह्याचा क्रीडायुक्त हे पद दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही असं एशियन वगैरे मारला, ऑलिम्पिक तर जाऊ द्या, पण इकडे जरी मारला तरी तुम्हाला डायरेक्ट डीवायएसपीचं वगैरे पद भेटतं तुम्हाला.
हां. हम्म.
तर तुमचं भावी आयुष्यासाठी परत एकदा वाटचालीस खूप खूप शुभेच्छा तुमच्या.
हम्म.
चला, धन्यवाद सर्वांना.